नमस्कार मित्रांनो, आज आपण एका अशा सत्य घटनेबद्दल बोलणार आहोत जी घडली होती उत्तर प्रदेशातील मथुरा जिल्ह्यात 2014 साली. ही कथा आहे प्रेमाची, पण त्यात आहे घरच्यांचा विरोध, पळून जाण्याचा निर्णय, खोटं मृत्यूचं नाटक, पोलिसांची तपासणी, DNA report आणि अखेरीस उलगडणारं धक्कादायक सत्य. ही कथा जितकी रोमॅन्टिक आहे तितकीच थरारक आहे. मग चला तर सुरू करूयात ही खरी घटना सुभाष आणि हेमलताची. मथुरेतील वृंदावन पोलीस ठाण्याअंतर्गत कोथरा गावचा वीरेंद्र सिंग नावाचा शेतकरी राहत होता. त्याचा धाकटा मुलगा सुभाष सिंग सुशिक्षित, अविवाहित, नुकताच शाळेत शिक्षक झाला होता. त्याची नेमणूक झाली होती मगोरा गावातील शाळेत. इथेच त्याच्या आयुष्यात आली होती हेमलता राधेश्याम, एक विद्यार्थिनी. गुरु शिष्य नाते हे परंपरेने पवित्र मानलं जातं, पण सुभाषच्या मनाला मर्यादा कळेनाशा झाल्या. हेमलता शिकण्यात हुशार, घरातील थोरली मुलगी. तिचं रूप, निरागसपणा आणि गोडवा पाहून सुभाषचं मन तिच्याकडे ओढलं गेलं. सुरुवातीला तो तिला फक्त प्रेमळ नजरेने पाहू लागला, पण नजरेतलं गुपित लपवणं अवघड असतं. हळूहळू हेमलताही समजू लागली की तिच्या शिक्षकाच्या मनात तिच्यासाठी काहीतरी आहे. एकदा शाळेनंतर हेमलता घरी एकटी जात असताना सुभाषने तिला थांबवलं आणि शांतपणे विचारलं, संध्याकाळी 7 वाजता शाळेजवळ भेटशील का? हेमलताला आधीच अंदाज होता. तिने निमित्त काढून मैत्रिणीच्या घरी जात असल्याचं सांगितलं आणि ठरलेल्या ठिकाणी पोहोचली. तिथे सुभाषने पहिल्यांदाच थेट शब्दात सांगितलं, मी तुझ्यावर प्रेम करतो. हे ऐकून हेमलता थोडी घाबरली, पण तिलाही त्याच्याबद्दल आकर्षण होतं, म्हणून तिनेही आपल्या मनाचं दार उघडलं. त्या दिवसापासून सुरू झाला त्यांच्या प्रेमकथेचा नवा अध्याय. आता दोघेही शाळेतच नव्हे तर बाहेरही भेटू लागले. एका झाडाखाली बसून भविष्याची स्वप्न रंगवू लागले. आपलं लग्न तर झालं, घर कसं असेल, आपण मुलांना कसं शिकवू, अशा अनेक गोड कल्पना ते एकमेकांशी शेअर करत होते. पण त्यांना ठाऊक होतं की हे नातं सोपं नाही, कारण त्यांची जात वेगळी होती. हेमलता मुलगी असल्याने तिच्या वडिलांची मानहानी होऊ शकत होती आणि गावात जातपात अजूनही मोठा मुद्दा होता. गावकऱ्यांनी हळूहळू हेमलताच्या वडिलांना, राधेश्यामला कान भरायला सुरुवात केली. तुमची मुलगी एका शिक्षकाच्या मागे लागली आहे. हे ऐकून राधेश्याम हादरले. त्यांनी लगेच मुलीला घरी बोलावून रागावलं, समजावलं. आई निर्मलाबाईनेही तिला चेतावलं, तुझ्या आयुष्याचा विचार कर, इज्जतीचा विचार कर. पण हेमलता ठाम होती. सुभाष सुशिक्षित आहे, नोकरी करतो, चांगला माणूस आहे. मी त्याच्याशिवाय लग्न करणार नाही. राधेश्याम आणि निर्मलाबाई रागाच्या भरात म्हणाली, आजपासून शाळेत जाणं बंद. घरच्यांचा दबाव वाढत गेला. शेवटी राधेश्याम यांनी तिचं दुसरीकडे लग्न ठरवण्याचा निर्णय घेतला. हे कळल्यावर हेमलता हादरली. तिने लगेच सुभाषला फोन करून सांगितलं, आता वेळ आली आहे काहीतरी करण्याची, नाहीतर माझं लग्न जबरदस्तीने दुसरीकडे लावतील. 22 जानेवारी 2014च्या रात्री सुभाषने हेमलताला घरातून बाहेर काढलं आणि दोघेही गावातून पळून गेले. गावात खळबळ उडाली. राधेश्याम यांनी थेट वृंदावन पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली, माझ्या मुलीला पळवून नेलं आहे.
28 जानेवारीला वृंदावनजवळच्या नाल्यातून एक जळालेला मृतदेह सापडला. एक हात जळालेला, चेहरा विकृत, ओळख पटवणं जवळजवळ अशक्य. सुभाषचे वडील वीरेंद्र सिंग पोलीस ठाण्यात गेले. त्यांनी मृतदेह पाहिला आणि घोषित केलं, हा माझा मुलगा सुभाषच आहे. त्यांनी सांगितलं, त्याच्या हातावर नाव कोरलेलं होतं. ओळख पटू नये म्हणून हात जाळला गेला आहे. यानंतर वीरेंद्र सिंग यांनी थेट राधेश्याम आणि त्यांच्या नातेवाईकांवर सुभाषचा खून केल्याचा आरोप लावला. गावात तणाव, पोलिसांचा दबाव आणि चौकशी सुरू झाली. मृतदेहावर विधिपूर्वक अंत्यसंस्कार झाले. पण पोलिसांना संशय होता. त्यांनी DNA नमुने लखनौ फॉरेन्सिक लॅबमध्ये पाठवले. मे महिन्यात रिपोर्ट आला, तो मृतदेह सुभाषचा नव्हता. पोलिसांनी मोबाईल ट्रेकिंग सुरू केली. वीरेंद्र सिंग यांच्या मोबाईलवरून दिल्लीवरून वारंवार कॉल येत होते. लोकेशन मिळालं आणि जून महिन्यात वृंदावन बसस्थानकावरून सुभाष आणि हेमलता जिवंत पकडले गेले. दोघांना न्यायालयात आणलं गेलं. मॅजिस्ट्रेटसमोर त्यांनी स्पष्ट सांगितलं, हो, आम्ही प्रेम करतो, दिल्लीत लग्नही केलं आहे, आम्ही सज्ञान आहोत आणि आम्हाला एकत्र राहायचं आहे. हे सगळं ऐकून सगळेजण स्तब्ध झाले. हेमलताची वैद्यकीय तपासणी झाली. त्यातून धक्कादायक सत्य बाहेर आलं. ती 3 महिन्याची गर्भवती होती. कोर्टाने स्पष्ट केलं, दोघं सज्ञान आहेत, त्यामुळे त्यांना एकत्र राहण्याची परवानगी दिली जाते. मग प्रश्न उरला, नाल्यातला तो मृतदेह कोणाचा होता? तपासात कळलं की तो हरिनाथ शर्मा नावाच्या गरीब मजुराचा होता. तो दारूच्या नशेत भांडणात मारला गेला. त्याचा चेहरा जाळून मृतदेह नाल्यात फेकण्यात आला. पण वीरेंद्र सिंग यांनी पोलीस आणि समाजाची दिशाभूल करण्यासाठी खोटं सांगितलं. हा मृतदेह माझ्या मुलाचाच आहे, कारण ते पंचायतीचा दबाव, पोलिसांचा त्रास आणि समाजाच्या नजरा यातून वाचू इच्छित होते. पण खोटं जास्त दिवस लपवलं जात नाही. ही संपूर्ण घटना आपल्याला अनेक शिकवणी देते. प्रेमात संयम आणि समज असणे अत्यावश्यक आहे. चुकीच्या मार्गाने पळून जाणं हे संकट ओढावून घेतं. खोटेपणा आणि फसवणूक शेवटी स्वतःचंच नुकसान करून जातात. प्रत्येक जीवाची किंमत असते, मग तो गरीब असो वा श्रीमंत. सत्य कितीही लपवलं तरी ते एक दिवस उघड होतंच. मित्रांनो, ही कथा फक्त प्रेमकथा नाही, तर एक कठोर चेतावणी आहे. जर सुभाष आणि हेमलताने कायद्याचा मार्ग निवडला असता तर इतका गोंधळ, पोलीस केस, तुरुंग आणि निरपराधावर आरोप झालेच नसते. तुम्हाला काय वाटतं, प्रेमाच्या मार्गात योग्य निर्णय घेणं किती महत्त्वाचं आहे? तुमचं मत कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि अशाच सत्यकथा ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत स्वतःची आणि आपल्या कुटुंबाची काळजी घ्या. धन्यवाद.